आम- अफजल खानांनी शिवाजी महाराजाला म्हणले तू तो कुणबी का छोरा, मग आम्ही शिवाजी महाराजाचे लेकराव, मग आम्ही कुणब्याचे छोरे नाहीत का? तुम्ही हैदराबाद गॅजेट ऐकत मानित नाही, तुम्ही साताऱ्याचं गॅजेट मानत नाही, तुम्ही मुंबई संस्थांचा गॅजेट मानत नाही, मग तुम्ही मानणार आहो काय? आमचा वेळ चाललाय, पैसा चाललाय, मनुष्यबळ चाललंय, हे सगळं चाललंय, हे वाचवा, आमचं वाचवा, आम्हाला वाचवा. मग विदर्भामध्ये जर गेलो तर सगळे मराठा कुणबी आहेत, कोकणात गेलो तर सगळे मराठा कुणबी आहेत, खानदेशात गेलो तर सगळे मराठा कुणबी आहेत, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही आहेत, काही आहेत. आणि अजितदादाचं <laughs> सॉरी कुणाचं नाव नाही मला घ्यायचं, पण दोन दोन चार मंत्री हवाची म- प्रमाणपत्र कुणबीची आहेत. आता राहिलंय कोणता मराठा? येऊन जाऊन गरीब जन कुठंच
नाही, पण सध्या गरज, सगळ्यात जास्त गरज तर मराठवाड्यात आहे.
मरा हो ना, मग राहिलाय कोणता म शेतकरी जी मराठवाड्यातला कधी कुठल्या संघटनेत नाही, कधी कुठण्या कुटाण्यात नाही, कधी तुमचा अ, चापलुशी करून मंत्रालयातून तुम्हाला अ, म, फाय जास्तीचं मागून आणण्याचा प्रयत्न केला नाही. सज्जन मराठा तेवढा राहिलाय मराठवाड्यातला. आणि हा सगळा जनरली मराठा म- मराठा हा शेतीचा व्यव- व्यवसाय करतो. आणि अ, महात्मा फुलेंनी सांगितलं त्याचं मराठा कुणबी एक असल्याचं ते उदाहरण अ, बच्चू कडूंनी संसदेत बोलून दाखवलंय, तरी त्याचं त्याचं काय उत्तर जात, त्याच्यावर काय निर्णय आला, काहीच आला नाही. म्हणजे या लोकांना महात्मा फुलेचं सुद्धा ऐकायचं नाही. आपल्या सोयीचं नसेल तर गपचूप उत्तर न देता गप्प राहणे ही ह्यांची प्रवृत्ती आहे. आता महात्मा फुलेचं ऐकत नाहीत म्हणल्यावर कुणाचं ऐकणार आहेत? आम अफजल खानांनी शिवाजी महाराजाला म्हणले तू तो कुणबी का छोरा, मग आम्ही शिवाजी महाराजाचे लेकराव, मग आम्ही कुणब्याचे छोरे नाहीत का? बरं, शेती म्हणजे कुणबी, शेत्या कुणब्याचा अर्थ काय? शेती करणारच ना. हा एवढा साधा सरळ अर्थ न कळणारे हे लोक मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदार, नेते, कार्यकर्ते, आयोगाचे नेते, भामटेन, धमटेन, दामटे, स- कोमटे, सही सगळे आहेत, ही एवढे अनडे आहेत का? पण एकंदरीत हे लोक काय करत आहेत, या लोकांना ही आरक्षणाचं ह्याचं काढून त्याला द्यायचं, त्याचं काढून ह्याला द्यायचं, मी तुला लई दिलो म्हणायचं, तुझं मला दे म्हणायचं, आणि हे भांडणं लावून लुटालुटीचं आणि समाजामध्ये अशांतता ठेवून समाजाच्या विकासाकडं, खऱ्या विकासाकडं दुर्लक्ष करण्यासाठी समाजाला म, प्रवृत्त करण्याचं हे काम आहे. हा शब्द कुणबी मराठा एकच आहे, केवळ शब्द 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 छल लावून हे उगा विनाकारण त्रास देत आहेत. आता खूप दिवस झाले, तर आता आणखी वेळ गाऊ नये, मराठ्याचाही स- संयम संपलेला आहे, तरी त्वरित ह्यांनी ही मागणी मागणी मान्य करावं. असं काही वावगं नाही. तुम्हाला सरळ सरळ तुमच्या लोकांना शासकीय दप्तरी तुम्हाला नोंदी घोसवलेल्या आहेत. तुम्ही हैदराबाद गॅजेट ऐकत मानित नाही, तुम्ही साताऱ्याचं गॅजेट मानत नाही, तुम्ही मुंबई संस्थांचा गॅजेट मानत नाही, मग तुम्ही मानणार आहो काय? ती काय तुमच्या आणि माझ्या घरचं डॉक्युमेंट आहे का? एवढं साधं सरळ आहे, एवढं खडखन खनखन कोरं ख सत्य आहे, ते तुम्ही नाकारताय. तसलं सोंग घेऊ नका, झोपीचं सोंग घेऊ नका, त्वरित देऊन टाका. लोकांचा संयम संपलेला आहे, आत्मचिंतन करा आणि महाराष्ट्रामध्ये अशांतता माजवू नका आणि बाकीचे भ्रम पसरवू नका. दादाची ग- काय प पब्लिसिटी कमी झाली नाही, काय कमी झालेली नाही, उलट ती मताधिक्यानं वाढलेली आहे. अनेक धनगर समाजाच्या मागणीसाठी सुद्धा त्यांनी एस टीमध्ये दादानी अनेक वेळा म- आवाज उठवलेला आहे, तर त्या लोकांचं सुद्धा म्हणजे दादांना समर्थन आहे. ते लोक आमच्यापेक्षा जास्त मुस्लिम समाजाचे लोक आमच्यासाठी पाणी द्यायचं वाटणं काम करू लागले साहेब. सगळ्या समाजाचं आम्हा हे समर्थन आहे आणि कुठला काही दादांना विरोध नाही, काही नाही. फक्त राजकीय स्वार्थासाठी कोणी काही अफवा पसरवत असतील, काही कुणी असतील तर ती तुम्हाला तर कळते, तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, तुम्ही मीडियाचे माणसं आहेत. पण ते
मला मला असं विचारायचं आहे की आत आज प्रचंड गर्दी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे. सर्वात जास्त मराठा समाजाचे आमदार खासदार आहेत, ते कुठं आहेत?
हां, प्रथमतः मी ही सांगेन सर, आमदार हा कुठलाच मराठ्याचा आमदार नाही किंवा कुठलाच आमदार एखादा धनगर असेल तर तो धनगराचा आमदार नाही, मुस्लिम असेल तर तो मुस्लिमाचा आमदार नाही. आमदार हा महाराष्ट्राचा आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, मराठ्याने तरी एकत्रित यायलाच पाहिजे, no doubt about it. But मग हे सगळेच आमदारांनी एकत्रित यायला पाहिजे का बरं? एखादा इम्तियाज जलील असेल त्याला मराठ्यांनी मतदान दिलं नाही का? आज देवेंद्र फडणवीसला कुणाच मराठ्यानं मतदान दिलं नाही का? हां, किंवा कुठलाही आमदार सांगा आणि ह्या आमदाराला मराठ्यानं मतदान दिलंच नाही, एकाही मराठ्यानं मतदान दिलं नाही, असा एक आमदार शोधून दाखवा. मी माझं पंधरा एकरची जमीन आणि माझं सगळं आयुष्य तुमच्यात गुलामी स्वीकारतो. मग ज्या ह्या ह्या सगळ्या लोकांनी एवढं तुम्हाला हे केलेलं असताना सुद्धा फक्त मराठीच्याच आमदारांनी मांडावं हे अभिप्रेत नाही, सगळ्याच आमदारांनी एकत्रित आलं पाहिजे.
पंच्याहत्तर टक्के मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे.
अरे तुम्हाला जगाला पोसायचं काम हा शेतकरी समाज करतोय. आज मराठवाड्यातले महाराष्ट्रातले शेतकरी काढलो तर सत्तर टक्के संख्या ही मराठ्याची आहे. प्रामाणिकपणे शेती करून व्यवसाय, शेती व्यवसाय करून तुम्हाला जगवणारा हा मराठा समाज आहे. तो खितपत पडलाय, सहन करतोय, अनेक वर्षापासून सहन करतोय. मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, पंच्याहत्तर टक्के मला होते. पंच्याण्णव जूनच्या बॅचला मला सिव्हिल इंजिनियर आपलं पॉलिटेक्निकल इंजिनियरला नंबर लागला नाही, त्या दिवशी अडतीस टक्क्याचा ओबीसीचा लागला. माझ्या सात पिढ्या मातीत जन्मल्यात, मातीत खितपत जाऊन मातीत गेलेले आहेत. माझ्या घरात कुणी शिकलेलं नाही, कुणी नोकरीला नव्हतं एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. त्यावेळेला माझा पंच्याहत्तर टक्के असताना, बहात्तर टक्के असताना माझा नंबर लागला नाही, अडतीस टक्क्याचा ओबीसीचा कॅन्डिडेट लागला, एक जागा व्हॅकंट राहिली. मला सांगा, आज जर त्यावेळेस तुम्ही दिला असतो तर आज मी इंजिनियर राहिलो असतो. असे अनेक प्रकार झालेले आहेत. आज आम्ही इकडे चाललो म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान आहे, आमचा वेळ चालला आहे, पैसा चालला आहे, मनुष्यबळ चाललंय, सगळं चाललंय. हे वाचवा, आमचं वाचवा, आम्हाला वाचवा, पटकन द्या. आम्ही तुमचं मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय, आम्हाला द्या आणि आम्हाला वाचवा. ही आम्हाला सरकारला या आंतरवाली सराटी ही मराठ्याच्या पंढरीमधून ही मी तुम आपल्या माध्यमातून मी ही मागणी करतोय.
मनोज जरांगे पाटील यांना असं म्हणलं म्हणजे काही लोक म्हणत होतात की ते शब्द फिरवतात, शब्दावर ठाम राहत नाहीत, कारण ते म्हणले होते उमेदवार देऊ, नंतर त्यांनी उमेदवारी काही उभे केले नाही. काय वाटतं?
नाही नाही, मनोज दादाचा शब्द लोक समजून घेत नाही, सोयीचा अर्थ लावतात. उमेदवार देऊ, ठरवून देऊ, चर्चा करून देऊ, त्या दृष्टीने विचार करू असं ते बोलले होते. आणि जिथं सकारात्मक परिस्थिती येईल तिथं आम्ही उमेदवार देऊ असं बोलले होते. पण ही सगळ्या लोकांनी ह्याचा ग- सोयीचा अर्थ लावून ती दादाला विनाकारणचं ते ही करतायत. उलट दादा प्रत्येक आज सुद्धा सभेमध्ये जर तुम्ही पाहिलं, मुंबईला जायचं का म्हणून निर्णय घेतलेत, लोकांचा निर्णय त्याच्यावर दादा नेतृत्व करतायत. असं ते नाही आहे. लोक सोयीच्या दृष्टीनं त्यांना मग त्यांची हवा कमी झाली म्हणून कुठंतरी पेटवायचं नाही, हो वाशीहून माघारी आले ती चुकलं म्हणायचं, असं काहीतरी गैरसमज पसरवण्याचे काही हितदुश्मनी लो हित हितशत्रूचे काही ते प्रकार असतात, ते त्यांच्या परीनं काम करतात. पण दादाचं नेतृत्व हे ऐतिहासिक नेतृत्व आहे. नुसत्या मराठालाच मराठ्यांनाच नव्हे तर महाराष्ट्राला मिळालेलं हे अत्यंत प्रामाणिक नेतृत्व आहे. आणि हे ऐतिहासिक नेतृत्व ह्याला डाग लावण्याचं पाप कुणी करू नये. आणि